समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. शेतीपंपासाठी आवश्यक असणारा विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने भिलवडी परिसरातील शेतकरी संतप्त झाले असून खोटी आश्वासने देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार थांबवावा व नियमित वेळेनुसार कायमस्वरूपी शेतकऱ्यांना शेतीपंप विद्युत पुरवठा करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर शेतीपंपासाठी नियमित मासिक वेळापत्रकाप्रमाणे विद्युत पुरवठा व्हावा व आणखी एका पर्यायी लाईनमनची नेमणूक करावी याबाबत पलूस तालुक्यातील भिलवडी व परिसरातील शेतकऱ्यांनी विद्युत महावितरण भिलवडी माळवाडी सबस्टेशन येथील शाखा सहाय्यक अभियंता राहुल येवले यांना लेखी निवेदन दिले. शेती पाणी उपसा पंपासाठी मासिक वेळापत्रक ठरविले जाते, त्यानुसार विद्युत पुरवठा होणे अपेक्षित असताना वारंवार वीज खंडित होते. भिलवडी सबस्टेशन भिलवडी फीडरमधून नियमित मासिक वेळापत्रकाप्रमाणे वीज उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकरी व त्यावर आधारित असणारे इतर लोक यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आधीच पिकांना पुरेसे पाणी मिळत नाही, कडाक्याचा उन्हाळा व त्यातच विजेचा खेळखंडोबा यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. याबाबत महावितरण विभागाने गांभीर्याने विचार करून मासिक वेळापत्रकाप्रमाणे शेती पंपासाठी लागणारा वीज पुरवठा सुरळीत करावा व या दरम्यान जर वीज पुरवठा खंडित झाला तर जेवढा वेळ विद्युत पुरवठा खंडित झाला आहे तेवढा वेळ वाढीव विद्युत पुरवठा केला जावा. त्याचबरोबर या सबस्टेशनमध्ये एकच लाईन असल्याने अनेक अडचणी निर्माण होतात, त्यामुळे या सबस्टेशनसाठी आणखी एखाद्या लाईनमनची नेमणूक करण्यात यावी अशा मागणीचे लेखी निवेदन सबस्टेशन भिलवडी परिसरातील सर्व शेतीपंपधारक शेतकऱ्यांनी भिलवडी येथील महावितरण शाखा सहाय्यक अभियंता राहुल येवले यांना दिले आहे. या निवेदनाचा स्वीकार करून शाखा सहाय्यक अभियंता राहुल येवले यांनी वरिष्ठांशी चर्चा करून योग्य तो तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले आहे.
लिंक लाईन हे दोन कामं आपण चालू करायचं सांगितलेलं आहे. सोमवारी ऑगमेंटेशन जर शंभर टक्के चालूच करतो की जी लाईन आपल्याला अक्कलकोट टू आपल्या नदीपर्यंत बदलायची आहे की जेणेकरून ती लाईन तुटायचं बंद होईल, हे एक विषय क्लिअर होऊन जाईल आपला बऱ्यापैकी. तो झाला त्याच्या बेनिफिट आपल्याला कळतेच की किती प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झाला. जर नाही झालं तर लिंक लाईनचं पण त्याला सर्वे देणार तर सोमवारी, ते नाही झालं तर ते पण करून घे की जे दहा पंधरा ट्रान्सफॉर्मर आपण माळवाडी एजीवर जिकडे लोड कमी आहे त्याच्यावर शिफ्ट करून देतो. दोन काम.
बिघाड झाला तर वेळेत पूर्ण
आणि बिघाड झाला तर हे आमच्या लाईनमन आहे, त्यांचा नंबर लाईनमन साहेब नेक्स्ट टाइम पासून लोकांचे फोन उचला.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.